अस्मिन् तदस्ते अद्योत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानस्य सीदता।
पंचम स्वर मध्यम गति।
ॐ भूर्भुवः स्वाग्नि
के नमन वंदन करेंगे। यही कुछ गीत यहाँ से प्रस्तुत किया जा रहा है दिव्याग्नि को।
भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो।
विघ्न सभी दूर करे सिद्धि विनायक यहाँ के विघ्न सभी दूर करे, विघ्न सभी दूर करे।
यामध्ये अनेक ललित पाटील आता तयार होत आहेत, अनेक ड्रग्स माफिया तयार होत आहेत, असा आरोप आता काँग्रेसचे नेते करून
त्याचा तपास हा माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे अतिशय लक्ष देऊन करताय आणि यासाठी काँग्रेसच्या नेत्यांकडे काही पुरावे असतील, काही माहिती असतील, तर हवेमध्ये बार न करता आपण ते पुरावे देवेंद्रजींना द्यावे.
भाऊ, राज्याच्या देशाच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेऊ नये अशी मागणी जरांगेंनी म्हटली आहे. ते म्हणाले, जोपर्यंत सगळे सोयऱ्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत कुठल्याही निवडणुका घेऊ नका असं जरांगे.
ठीक आहे, त्यांचं व्यक्तिगत मत आहे. तुमचं मत आहे का असं? मग प्रश्न कुठे उपस्थित होतो? ऐसा है, कई लोग भारतीय जनता पार्टी के साथ जुड़े हुए हैं। कांग्रेस का झंडा छोड़कर, कांग्रेस की साथ छोड़कर, कांग्रेस को देने वाले समर्थन को छोड़कर भारतीय जनता पार्टी का झंडा हाथ में लेके विश्व गौरव, देश गौरव, प्रथा सेवक जो अपने देश के परिवारों को अपनी समूह मेरे परिवार के भाव के साथ देश को आगे बढ़ाने का चिंतन करता है, तो मुझे लगता है कि विश्व गौरव नरेंद्र मोदी जी के साथ सभी पार्टियां दे रहे हैं. कुछ लोग पीछे से दे रहे, ऐसे भी मैंने नेता देखा कि पति कांग्रेस का झंडा लेकर मतलब पूरा का पूरा परिवार उनके बंधु मोदी जी क्यों प्रधानमंत्री होना चाहिए. आपने देखा है कि ऐसे कई लोग थे. मुझे विश्वास है कि माननीय प्रधानमंत्री जी अगली बार मोदी सरकार में, बार बार मोदी सरकार ये बार कन्याकुमारी से कश्मीर तक संरक्षित है।
असामान्य प्रयास.
हमारे देश के इसके पहले के तीनों युगों में अश्वमेध यज्ञ हुआ है. हम अभी चौथा युग कलयुग मानते हैं और ये बड़ा सुंदर योगायोग है कि प्रभु राम की प्राण प्रतिष्ठा ये 22 जनवरी को हुई. उस समय में भी रामायण में प्रभु राम अयोध्यापति होने के बाद 30 दिन के बाद अश्वमेध यज्ञ हुआ. चक्रवर्ती नरेश बनने के साथ ही अयोध्या की वीरता को, पराक्रम को राज्य की सीमाओं तक पहचान शुरू किया था. अभी ये जो अश्वमेध यज्ञ वो मूल युद्ध के लिए कि समाज व्यसन मुक्त हो, समाज संस्कारी हो, और इस दृष्टिकोण से यहाँ पे विचार संगोष्ठी होने वाली. कई लोग यहाँ पे इस विषय पर चर्चा करेंगे कि हम पाषाण युग से विज्ञान युग तक आए हैं, मगर ऐसा तो नहीं हो रहा कि पाषाण युग से पाषाण हृदय के युग तक तो हमारा मार्ग आगे नहीं जा रहा. तो समाज को जोड़ते हुए ज्योत से ज्योत जलाए चलो प्रेम की गंगा बहाते चलो. समाज ने मुझे क्या दिया, ये प्रश्न पूछने के बजाय समाज को मैंने क्या दिया, ये भाव होना चाहिए. सब समाज को साथ दिया वो है आगे बढ़ना, ये भाव होना चाहिए. और उस दृष्टिकोण से 5 दिवसीय कार्यक्रम हमारे मुंबई में किया जा रहा है. यहाँ पे मातृशक्ति निकल जा रही है और 90,000 मातृशक्तियां जिन्होंने मंगल कवच लेकर ये संकल्प लिया है कि हम अपने परिवार को संस्कारित करते हुए उचित दिशा में ले जाएंगे और समाज को अभिमान लगे, गर्व लगे, ऐसा हम अपने परिवार का निर्माण करेंगे. निर्माण, समूह निर्माण, देश निर्माण, कभी निर्माण.
दुसरीकडे Maharashtra मध्ये किंवा अनेक शहरांमध्ये ड्रग्सचा मोठ्या प्रमाणात साठे सापडतात आहे. पुण्याची घटना ताजीच आहे, जवळपास 2000 किलो ड्रग्स तिथे सापडलेलं आहे.
खरं आहे की नवीन पिढीच्या समोर हे सर्वात मोठं आव्हान आहे. जेव्हा आपण वर्तमानपत्रात पुत्रांनी आईची फक्त दारूसाठी पैसे दिले नाही म्हणून हत्या केली, तेव्हा मनात हाच भाव येतो की पाषाण युगातून आपण काय पाषाण हृदयापर्यंत आपला प्रवास केला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडे कायद्याची जशी आवश्यकता आहे, कायद्याच्या माध्यमातून समाजामध्ये अशा अघटित घटना घडू नये हा भाव आहे, पण त्यासोबतच मतपरिवर्तन, मनपरिवर्तन, समाज परिवर्तन हेही तेवढं महत्वाचं आहे. आणि म्हणून गायत्री परिवाराच्या माध्यमातून व्यक्ती परिवर्तन, समाज परिवर्तन, देश परिवर्तन आणि युग परिवर्तन हा भाव या माध्यमातून मांडला जातो.
पण हे साठे येतात आहे, त्याचं काय करायचं?
भाऊ, ललित पाटील
हे साठे येतात आहे, कुठून येतात आहे, कोणाचं अपयश वाटतंय?
कायदा असा आहे, कायदा आपलं काम करतो, अपयशाचा प्रश्न नाही. शेवटी आपल्या देशामध्ये 302चाही कायदा आहे. ही जी वृत्ती आहे या मागचं सर्वात मोठं कारण मानसिकता. ही जी मानसिकता आहे, याच मानसिकतेचं परिवर्तन करणं. वाव्याचा वाल्मिकी हे फक्त उदाहरण नाही आहे, ही सत्य घटना आहे. या मतपरिवर्तनाच्या मागे आपल्याला वाव्याचा वाल्मिकी हे कथेत नसून प्रत्येकाच्या मनात जर वाव्या असेल तर त्याचा वाल्मिकी व्हावा या दृष्टीने या परिवर्तनाकडे बघितलं.
भाऊ, ललित पाटील प्रकरणाचं महायज्ञाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष देखील या ठिकाणी उपस्थित होते. काय भावना आहेत, वातावरण भक्तिमय झालं?
शेवटी पर्यावरणाच्या रक्षणासाठी पर्यावरणाचं प्रदूषण हे कमी व्हावं, आपण या प्रदूषणामध्ये शुद्ध हवा आणि हा भाव अध्यात्माच्या माध्यमातून लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचावा, यासोबतच मनाचं विचाराचं प्रदूषण कमी व्हावं यासाठी हा यज्ञ आहे. या यज्ञामध्ये काही वैचारिक संवाद चर्चा आहे, काही आध्यात्मिक चर्चा संवाद आहे व सोबत एक नशामुक्ती. महात्मा गांधीजींना जेव्हा विचारण्यात आलं की तुमच्या हाती देशाची सूत्र आल्यावर तुम्ही काय कराल, तेव्हा त्यांनी दोनच सांगितलं होतं, नशामुक्ती आणि गोहत्या बंदी. आज नशामुक्तीसाठी सुद्धा इथं प्रदर्शनी आहे, चर्चा आहे, संकल्प आहे की आम्ही नशामुक्त समाज आपण घडवण्याचा प्रयत्न करूया. आणि या दृष्टीने साधारणतः 1008 कुंडीय अश्वमेध यज्ञाची इथं काल शुभारंभ झाला. काल मी व महामहिम राज्यपाल महोदयांनी या अश्वमेध यज्ञाची 5 दिवसीय सुरुवात केली आणि आता 5 दिवस विविध संगोष्ठीतून, चर्चेतून, संवादातून या यज्ञात आपल्या मनातलं द्वंद्व आणि यावर विजय प्राप्त करण्याच्या दृष्टीने संवाद आणि चर्चा होणार.
भाऊ, एकीकडे.
सब लोगों ने तय किया है, देखा रहना, हम लोग तैयार रहना। को जिससे अब ये भाव से एक काम करते हैं तो जगह आती है, आते हैं, जाते हैं, कोई इस बात की चिंता नहीं करेगा. सर्वोपरि जो देश है, सर्वोपरि देश का है, सुफलाम सुफलाम भारत, वही लक्ष्य है वो मेरे लक्ष्य है। और कोई भी त्याग, तपस्या और बलिदान देने के लिए तैयार है, और यही हम सोचते हैं, त्याग, तपस्या और बलिदान यही है भाजपा के कार्यकर्ता।
इतना अनूठा कार्यक्रम है, 1008 कुंडी और उसके साथ ही कोशिश है कि नशा मुक्ति हो सके. एक तरफ जयगडमध्ये एक किल्ला आहे, तर तिथे JSWचं काम चालू आहे आणि तिथे त्या कामामुळे तडे गेलेले आहेत त्या किल्ल्याला.
जयगड किल्ल्याला तडे झालं.
माहिती घेतल्या जाईल. पहिल्यांदा तर तो किल्ला केंद्र सरकारकडे आहे की राज्य सरकारकडे आहे आणि असंरक्षित आहे, या तीन कॅटेगरीमध्ये कुठे येते ते बघितल्यावर तुम्ही माहिती दिली आहे, निश्चितपणे त्याचं टिपण मागितलं जाईल.